बातमीपत्र सविस्तर पाहूया. भटक्या कुत्र्याचा चिमुरड्यावरती प्राणघातक हल्ला करण्यात आलाय. अंगावर काटा आणणारी ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. यवतमाळच्या वणी शहरातील ही धक्कादायक घटना समोर आलेली आहे. यवतमाळच्या वणी शहरातील सदाशिवनगर येथे भटक्या कुत्र्यांनी एका लहान मुलावर प्राणघातक हल्ला केल्याची धक्कादायक घटना ही समोर आलेली आहे. ही थेट दृश्य आपण सीसीटीव्हीची पाहतोय. या घटनेचा अंगावर काटा आणणारा सीसीटीव्ही व्हिडिओ हा आता समोर आलेला असून मुलगा जसं तसं कुत्र्याच्या तावडीमधून सुटून पळून गेल्यानं त्याचा थोडक्यामध्ये जीव वाचलाय. तर याच वेळी गल्लीमध्ये सायकल चालवत असलेला दुसरा मुलगा कुत्र्याने हल्ला करता सायकल सोडून पळून जाताना दिसतोय. सदर घटना अनिल उत्तरवार यांच्या घरातील आहे आणि ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. वणीच्या सदाशिवनगर येथे अनिल उत्तरवार यांच्या घरासमोर अंदाजे 5 ते 6 वर्षाचा एक मुलगा रस्त्यावरती सायकल चालवत होता आणि त्याचवेळी गल्लीमध्ये फिरणाऱ्या एका मोकाट कुत्र्याने मुलावर हल्ला केलेला आहे. मुलानं आरडाओरड करून स्वतःला कुत्र्याच्या तावडीमधून मुक्त करून आपला जीव वाचवलेला आहे. संदेश कानू आपले प्रतिनिधी या क्षणाला जोडले गेलेले आहेत. संदेश, ही धक्कादायक घटना आहे, सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेली आहे. मुलाचा जीव थोडक्यात वाचलेला आहे, मात्र मोकाट कुत्र्यांचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आल्याचं म्हणावं लागेल. संदेश.
वणीच्या सदाशिवनगर मधली ही घटना आहे आणि अतिशय थरारक हा व्हिडिओ जो आहे तो सीसीटीव्ही मध्ये कैद झालेला आहे. एक 6 वर्षाचा मुलगा सायकल चालवत असताना त्याच्यावर अचानकपणे या मोकाट कुत्र्याने जे आहे ते हल्ला चढवला आणि त्यातला फरफटत नेण्याचा सुद्धा त्याने प्रयत्न केला. त्याच्यावर अंगावर बसून सुद्धा आपण बघू शकतो दृश्यामध्ये की किती विदारक ही जी दृश्य आहेत ही थरारक दृश्यामध्ये आपण पाहू शकतो की कुत्र्याने जो चढवलेला हल्ला होता त्यात हा जो चिमुकला होता तो थोडक्यात बचावलेला आहे. त्याने आरडाओरड केली आणि त्यानंतर शेजारी लोकांनी बचावात्मक पवित्रा अपनवल्यामुळे हा जो मुलगा आहे तो बचावला आहे.
अगदी धन्यवाद संदेश, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.